कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमदार सुरेश लाड यांच्या कन्या ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांनी थेट नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राष्ट्रवादीने नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाच्या अठरा जागांसाठी जोरदार शक्तिप्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, शेकाप आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी आघाडीच्या माध्यमातून आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. आमदार सुरेश लाड यांची कन्या प्रतीक्षा लाड या राष्ट्रवादीकडून आता थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असतील. ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांनी नगराध्यक्षपदासाठी आपले नामांकन अर्ज आज सादर केले.
सगळ्यात पहिले तर पक्षश्रेष्ठी, सर्व जनता, आमच्या पक्षामधले जे काही कार्यकर्ते आहेत ते आणि त्या सगळ्यांनी आपल्या जनतेने विश्वास ठेवला, त्या सगळ्यांना मी धन्यवाद म्हणेल की माझ्यासारख्या युवतीला तुम्ही एक चान्स देतायत, पुढे आणतायत. नक्कीच मुलगी वाचवा, मुलगी शिकवा हा तर आपण शिक आपण नेहमीच शिकतोय किंवा ऐकतो आणि अनुकरणात पण आणतोय, पण आज मुलगी राजकारणात येते, आमच्याकडची एक युवती राजकारणात येते, माझ्यासोबत ज्योती आहे, ती सुद्धा युवती आहे. खरंच मला खूप अभिमान वाटतो आणि थोडंसं भरून सुद्धा येतं की ह्या जनतेने इतकं प्रेम दिलं, पक्षश्रेष्ठींनी इतकं प्रेम केलं, माझ्या महिला वर्गांनी, माझ्या युवतींनी इतकं प्रेम दिलं की आज मी त्यांचं प्रतिनिधी करू शकते.
दाखल करण्यासाठी दहिवली येथील राष्ट्रवादी भवन येथून रॅली काढण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष अशोक भूपतराव, कर्जतचे शहर अध्यक्ष शरद लाड यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
कर्जतकरांकरता एक तरुण चेहरा ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड, खूप एक तरुण चेहरा आहे, सुशिक्षित चेहरा आहे आणि विकास कर्जतचा होतच आला आणि आपण पाहिलेला आहे. खरं तर एकीकडे सत्तेत बसायचं आणि एकमेकावरती आरोप करायचे, सेना भारतीय जनता पार्टी, याचा जनतेला वीट आलेला आहे आणि या विटातनं एक सक्षम आणि तरुण पर्याय आज ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड आपल्या माध्यमातून आहेत. आणि सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने महाराष्ट्र निर्माण सेना संपूर्णपणे पाठीशी असून त्या कर्जतकरांकरता एक सुजलाम सुफलाम आणि एक सुशोभित कर्जत, एक चांगल्या प्रकारचा एक सुविधा करण्याकरता एक तरुण चेहरा आपण आणलेला आहे. आणि आता भविष्य तरुणांकडे आहे आणि हा तरुण चेहरा ॲडव्होकेटच्या रूपाने आपल्याकडे आलेला आहे. आणि मी जास्तीत जास्त कर्जतकरांना आवाहन करेल की या महाआघाडीमध्ये आज राष्ट्रवादी पक्ष असेल, महाराष्ट्र निर्माण सेना असेल, शेकाप असेल, बी एस उत्तमबाई असतील, असे सर्व पक्ष आम्ही एकत्र होऊन त्या कर्जतकरांना जे हवं आहे, त्या कर्जतकरांना ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता आम्ही एकत्र आलेलो आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की कर्जतकर भरभरून प्रतिसाद आम्हाला देतील. आणि या सत्तेला जे बसलेले आहेत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, एकमेकावरती आरोप करून मी नाही त्यातली कडीला होती या प्रकारची जी गत यांची झालेली आहे, त्यांना धडा शिकवण्याची ही वेळ आलेली आहे.
मात्र काँग्रेस पक्ष अलिप्त असल्याचं यावेळी चित्र पाहायला मिळालं.
काल शिवसेनेने केलेल्या शक्तीप्रदर्शनाला आज राष्ट्रवादीने दिलेले प्रत्युत्तर पाहता कर्जतची निवडणूक रंगतदार ठरणार एवढं मात्र नक्की. प्रसाद आटक, कर्जत.